नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
येथे योगीराज श्री सिद्धेश्वर महाराज संस्थान, श्रीक्षेत्र धोत्रा यांच्या वतीनं 73वा भव्य यात्रा महोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू होत आहे.
मी धोत्रा येथील रहिवासी आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही अशी महाराजांची प्रचिती आहे आणि महाराजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी युगायुगांची पुण्याई असावी लागते. बस.
या ठिकाणी आपण श्री सिद्धेश्वर महाराजांचा हा 73वा महाशिवरात्री यात्रा महोत्सव या ठिकाणी साजरा करत असून, या ठिकाणी महाराष्ट्रभरातून भाविक या ठिकाणी आलेले असून या ठिकाणी त्यांची सर्व व्यवस्था या ठिकाणी संस्थान असेल, गावकरी असेल, प्रशासन असेल, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली असून महाशिवरात्रीपासून सुरू झालेली ही यात्रा आता जवळपास होळीपर्यंत सुरू असणार असून महाराष्ट्रातील सर्वात सुरक्षित असलेली ही यात्रा अशी या यात्रेची ख्याती असून अत्यंत भक्तिभावाने ही यात्रा आम्ही सर्व भाविक भक्त या ठिकाणी पार पाडतो. धन्यवाद.
धोत्रा येथील रहिवासी असून सिद्धेश्वर महाराजांचं मला 40-50 वर्षापासून सेवा करण्याचं काम करतो.
कारण मला 50 वर्षावर समजतं, माझा वय आज 68 वर्षाचं आहे, तरी मला महाराजांच्या कृपेनं आजपर्यंत त्यांची सेवा घडली, सेवा सर्वांना घडो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो पहिले. आणि तुम्हाला यात्रेचं स्वरूप कसं असतं तुम्हाला मी थोडं थोडक्यात माहिती देतो. कारण यात्रा ही आज 73 वर्ष पूर्ण झालेली आहे. या 73 वर्षामध्ये हा कार्यक्रम, हा विधी, हा उत्सव चालू आहे. हा उत्सव करताना या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, भक्तगण आणि येणारे भाविक यांच्या सहकार्याने हा उत्सव साजरा होतो. आणि आजपासनं हा उत्सव पालखी मिरवणूक झाल्यानंतर तर सांगता होते, सांगता झाल्यानंतर यात्रेला सुरुवात होते. आजपासून यात्रा होळीपर्यंत असा हा इथला रिवाज आहे की जेव्हापासून महाशिवरात्र ते होळी हा या ठिकाणी अशा प्रकारचा हा उत्सव साजरा केला जातो. पूर्वीच्या काळामध्ये ही यात्रा फार मोठी होती, कारण कुठं दुकान नव्हते, बाजारपेठ नव्हती जास्त मोठी आणि कोणी गावात फेरीवाले नव्हते. त्यामुळे त्या परिसरामध्ये एकच गाव असं होतं धोत्रा. यात्रेमधून सर्व लोक 12 महिन्याचं सामान, सोनं, चांदी इथून लग्नाचे कार्यक्रम इथून देत होते. गाडी, बैल, सर्व घरगुती लागणारं सामान, शेतकरी लागणारं सामान या ठिकाणून येत राहत होते. अशा प्रकारची यात्रा होती. परंतु आता युग बदलला आणि वेळ बदलली, त्या वेळेनुसार फक्त खेळणे आणि खाण्यापिण्याच्या वस्तू आणि लहान मुलांच्या बस एवढंच कार्यक्रम आज चालू आहे. आणि दर्शन यात्रा ही 15 दिवस दर्शन यात्रा होते. या ठिकाणी लाखो लोक येऊन तीर्थ दर्शन घेतात आणि त्यांना त्यांचा दर्शनाप्रमाणे लाभ होतो. अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतो. एवढं बोलून मी माझ्या वाणीला पूर्णाम देतो आणि सिद्धेश्वर चरणी नमन करतो.
नमस्कार, मी जयंत माधवराव पाताळेकरी. माझं गाव या ठिकाणी पानवडोबे आहे. गेल्या 111व्या समाधी सोहळ्याच्या नंतर जवळजवळ महाराजांचं वास्तव्य या गावामध्ये 55 वर्ष या ठिकाणी होतं. आज या ठिकाणी महाशिवरात्री यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण मराठवाडा नव्हे तर विदर्भ, खानदेश या सगळ्या परिसरातून असंख्य अशा प्रकारचे भाविक या सद्गुरू सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा या ठिकाणी येत असतात. यावर्षीचं हे 73वं वर्ष या ठिकाणी आहे.
मागील काही कालापासून ज्या वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांचा मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्यामुळं बऱ्याच प्रमाणात आता ही यात्रा फक्त दर्शनी अशा स्वरूपाची होती. पूर्वीच्या काळी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून असंख्य अशा प्रकारचे भाविक त्या ठिकाणी येत होते. आजही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भाविक सिद्धेश्वर महाराजांच्या श्रद्धेपोटी या ठिकाणी येतात. आपला जो काही नवस असेल तो नवस या ठिकाणी पूर्ण करतात. असंख्य अशा प्रकारची अनुभूती आजही सद्गुरू सिद्धेश्वर महाराजांची आहे आणि अनेक अशा प्रकारचे भाविक आजही त्या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी महाशिवरात्र असेल किंवा वैकुंठ चतुर्दशी असेल, या दोन्हीपैकी एका ठिकाणी आपली हजेरी लावतात आणि महाराजांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन सेवा देण्याचं काम या ठिकाणी सातत्याने करत असतात. मराठवाड्यामधील एक महत्त्वाचं अशा प्रकारचं तीर्थक्षेत्र म्हणून या सद्गुरू सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा याची या ठिकाणी ओळख आहे आणि एक मोठ्या प्रकारचा उत्साह भाविकांमध्ये हा महाशिवरात्रीपासून तर होळीपर्यंत चालणारी ही यात्रा सर्व भक्तांना एक आनंदाचा सोहळा ही त्या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यामध्ये परिचित आहे. धन्यवाद.
मुरलीधर देवाजी डापके, राहणार लाखेडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर.
आज शिवरात्रीनिमित्त सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा आजपासून सुरुवात होत आहे. याच्या निमित्त तुम्ही भाविकांना काय सांगणार आहे?
हे एक फार मोठा आनंदाचा उत्सव हा या परिसरातला पंचक्रोशीसाठी.
पंचक्रोशीसाठी.
हे सिद्धेश्वर महाराज यांची यात्राची परंपरा किती वर्षापासून चालू आहे?
आम्हाला कळत नाही,
111.
आम्हाला कळत नाही तिच्या अगोदरची आहे.
70 वर्षाच्या पुढची असेल ती.
हो ना, हो ना, आम्हाला कळत नाही तिच्या अगोदरची उत्सव हा.
ही 60 वर्षाची मग याला कळत नाही, याला 70 वर्षाची असेल ती, असं आहे ते.
आमच्या वयाच्या अगोदरचं उत्सव हा.
हा, आणि हे खेडीचे प्रगतशील व्यापारी, लय खेडीचे.
हा, लयगिडीचे प्रगतशील व्यापारी आहे.
हे मानणार ह्या संस्थेसाठी ह्या परिसरातील पूर्ण पंचक्रोशीतील लोकांचं योगदान आहे. आणि हा जो सोहळा आहे हा आम्हाला कळत नाही, जवळजवळ 70-75 वर्षापूर्वीपासून चालू आहे. आणि याच्यासाठी गोर गरीब सर्व लोकांचं मत म्हणजे मदतीचा हात आहे, त्याच्यामुळं हा मोठा उत्सव होऊ लागला आता.
बरोबर आहे.
आणि आता आमचे तालुक्याचे आमदार आहे, त्यांनी फार मोठं इथे आता सभागृह दिलेलं आहे, असं आहे ते.
यात्रेनिमित्त भक्त जे बाहेरून यात्रेसाठी येतात त्यांच्यासाठी प्रशासनाने आणि संस्थाने काय योजना केलेल्या आहे?
खूप व्यवस्था आहे इथं, झोपण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि अजून जेवणाची व्यवस्था आहे पाठीमागं चालू. मोठं योगदान आहे इथं या संस्थेचं.
मागे जेवणाची व्यवस्था पण आहे आणि.
आता पाठीमागं जेवणाची व्यवस्था चालू आहे, साईड झोपण्याची व्यवस्था आहे, पाणी आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे इथं, काही अडचणीचं काम नाही येणाऱ्या भाविकासाठी.
कंटिन्यू कार्यक्रम चालू असतात जेवणासाठी.
असं आहे ते.
आता उद्या पंगत आहे पुन्हा पूर्ण गावाला म्हणजे येणाऱ्या प्रत्येकाला.
आणि ही म्हणजे मराठवाड्यात म्हणजे अलीकडच्या आमच्या 3-4 जिल्ह्यात तरी मोठी यात्रा होती 10 वर्ष आधी. आता थोडं इलेक्ट्रॉनिक मीडिया वाढल्यामुळं थोडं जर येणारा नवीन भाविकांचा थोडा ओघ कमी झाला, पण जुने येतात 100%, कारण महाराजावर 100% लोकांची भावना आहे, असं आहे ते.
श्रद्धा श्रद्धा आहे.
ला प्रणाम. आज जवळजवळ 73वं वर्ष या यात्रेला होत आहे. तशी यात्रेला सुरुवात ही 111 वर्षापासून झाली. पहिल्यांदा जी यात्रा होती ती फक्त दर्शनी यात्रा होती, पण नंतर आता 73 वर्षापासून फार मोठी मराठवाड्यात आज जरी पाहिलं तर सिद्धेश्वर महाराज यात्रा 21 ते 25 दिवस ही यात्रा थांबते. ही एक महान शक्ती आहे. त्याचं प्रायचित किंवा त्याचे ठोके ह्या संपूर्ण जवळजवळ 50 ते 100 खेड्यात झाले. मी त्याच्यातला एक अनुभवी आहे, कारण की माझा जन्म आज मला जवळजवळ 70 वर्ष झाली. माझा जन्म मला जवळजवळ 7 महिने आहे. मी या संस्थांवर संचालक म्हणून काम पाहत होतो. पहिल्यांदा मानसिंग पाटील ज्यावेळेस इथले अध्यक्ष होते त्यावेळेस मी संचालक म्हणून या मंडळावर होतो. आणि मानसिंग पाटलांनी एक सचोटीनं, एक सद्बुद्धीनं परमेश्वराने त्यांनी हे संस्थान उभारण्यात फार त्यांचा मोठा वाटा म्हणावा लागेल. या परमेश्वराची व्याख्या, ह्या सिद्धेश्वर महाराजांची व्याख्या आहे की पहिल्यांदा जे विदर्भात आपले गजानन महाराजाची म्हणजे ख्याती झाली, तो
1910ला समाधी, 1910ला समाधी.
1910ला समाधी ती समाधी
1910ला गजानन महाराजाची समाधी झाली. 1914ला सिद्धेश्वर महाराजांना समाधी घेतली आणि 1918ला साई महाराजांना समाधी घेतली. यांचे एक बोधवाक्य होतं. गजानन महाराजाचं जसं होतं की गणगणात बोते, आपल्या शिर्डीच्या बाबाचं होतं श्री श्रद्धा शबुरी साई ते नाम. या महाराजाचं एक घोषवाक्य होतं की साईने
हरीने
हरीने जावं.
हरीने दवत मंगाई, म्हणजे कलम मंगाई. म्हणजे याचा अर्थ असा होता की समाजाने साक्षर झालं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. ह्या त्या साईने दवत मंगाई ह्या शब्दाचा अर्थ होता. आज जवळजवळ 2014ला त्यांची शताब्दी साजरी करण्यात आली. फार मोठा समारंभ, ज्या ठिकाणी पंढरपूरसारखी यात्रा भरती त्याचप्रमाणे इथं त्यांची शताब्दी सादर केली. प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून एक एक दोन दोन माणसांनी इथे सगळी सेवा केली. पंक्ती म्हणा, मोठमोठाले यज्ञ म्हणा, सगळे जी पूजा, हरिपाठ हे बरेच कार्यक्रम या ठिकाणी झाले. आणि आज जवळजवळ 14 आणि 6 20 25 9 वर्ष झाले, 9-10 वर्ष झाले शताब्दीचा. आजही महाराजाच्या कृपेनं सगळा परिसर आनंदाने न्हावून निघतो. आज शिवरात्री दिवशी वैकुंठ चतुर्थीला त्यांचं आगमन झालं होतं. विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी इथं आगमन झालं होतं. आजही तो दिवस ही मंडळी फार मोठा भंडारा करते. जवळजवळ माझ्या हिशोबानं 5, 50, 51 क्विंटलपर्यंत त्यांचा आकडा जातो. एक गहूचा जो 51 क्विंटल त्यांनी जो एक संकल्प केलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्या माझा एक अनुभव सांगतो की त्या भंडाऱ्याच्या दिवशी वास्तविक पाहता मी पहिल्यांदा सभापती असल्यानं खूप फिरत राहायचो, पण तो दिवस काय एक चमत्कार घडायचा की मी बराबर इथं यायचो माहीत नसताना.
म्हणजे इथे यात्राला लोक कुठं कुठून येणार येते?
आजही यात्राच्या तर खूप दुरून येतात लोक, पुणे पूर्ण महाराष्ट्रातले लोक इथं.
पूर्ण महाराष्ट्रामधून लोक येतात. हे जे बाहेरचे लोक येत आहे इथे दूर दूरून, त्यांना इथे व्यवस्था काय काय जेवणाची?
हां हां इथं जेवणाची व्यवस्था आहे, म्हणजे धर्मशाळा आहे. आपले जे आमदार आहे अब्दुल सत्तार, त्यांनी फार मोठं सभामंडप इथं बांधून दिलं आणि जवळजवळ आजही मला वाटतं 5-6 कोटीची मंजुरी या आपल्या धर्मशाळेला मिळाली. आणि आजही संस्थांजवळ 3 ते 4 कोटी रुपये जमा आहे स्वतःचे, असं नाही म्हणजे स्वतःचे जमा आहे. आणि ह्या डेव्हलपला आता म्हणजे चांगली सुरुवात झालेली, पहिले नाही होती, आता चांगली सुरुवात झालेली. या म्हणजे विकासाच्या कामात आमदार अब्दुल सत्तार यांनी फार मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. म्हणजे याच्यात काही म्हणजे कोणीही
अब्दुल सत्तार यात्रासाठी, मंदिराला आणि क्षेत्रासाठी आता काय योगदान राहतं त्यांचं?
म्हणजे आमदाराचं का, आमदाराचे सगळे मिटिंगच घेतात ते 2-3 दिवस अगोदर. तहसीलदाराला बोलून पाण्याची व्यवस्था आहे का, आरोग्य विभागाला बोलून तुमच्या तिथं गोळ्या वगैरे, म्हणजे जे ॲक्सिडेंटली समजा एखाद्या वेळेस बिमार पडले काही तिथं लई इथं औषध उपचार केला जातो, त्यांना तात्पुरते प्रथम उपचार इथं करून पुढं पाठवण्यात येतात.
भरपूर सहकार्य करतात.
चांगलं सहकार्य केलेलं आहे मतलब भरपूर.
हो, भरपूर सहकार्य केलं त्यांनी.
हो हो, भरपूर सहकार्य आहे, हे त्यांचेच हातात.
सभा मंडपाचं काम पण त्यांच्या हातून झालेलं आहे त्यांना.
आणि एक
आणि यात्रेच्या 4-5 दिवसा अगोदर, 10 दिवसा अगोदर त्यांची मिटिंग असते.
हो मीटिंग असते प्रत्येक वेळेस.
मिटिंगला प्रत्येक आरोग्य केंद्राचा माणूस असेल किंवा तुमचा तहसीलदार असतील, BDO साहेब असतील, सर्व ग्रामसेवक वगैरे सर्वांना मिळून मिसळून ती मिटिंग घेतात आणि सगळं नियोजन करून देतात अगोदर.